नमस्कार मंडळी, sachi one Marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अशातच मस्त चमचमीत भजी खायला सगळ्यांनाच आवडतात, पण बऱ्याच जणांना बटाटे बटाटा भजी खायला खूप आवडतात आणि घरात जर बटाटे नसतील तर आज आपण अतिशय मस्त वेगळ्या पद्धतीने वेपर्स भजी कशी बनवायची याची रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे भजी तुम्ही एकदा जर बनवून खाले तर पुन्हा पुन्हा नक्की बनवून खाल अशी शंभर टक्के खात्री आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी इथे मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचं ओबडधोबड वाटण केलेलं आहे, ते एक चमचा घातलेला आहे. हे वाटण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद वापरलेले आहे आणि बारीक चिरलेले भरपूर अशी कोथिंबीर देखील इथे घात घालायची, यामुळे भज्यांना देखील खूप छान चव येते. बारीक चिरलेले कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. नेहमी त्याच त्याच पद्धतीचे भजे तुम्ही देखील खाल्ले असतील, पण आज हे भजे एकदा बनवून बघा, नक्की आवडतील. अतिशय टम फुगतात, अजून मस्त असे हे छान जाळीदार भजी तयार होतात. एकदा या पद्धतीने भजी बनवून खाल्ला तर पुन्हा तुम्ही नक्की याच पद्धतीने बनवून खाल, शंभर टक्के अशी खात्री आहे. बॅटर जास्त पातळ करायचं नाही, जास्त दाटसरसुद्धा ठेवायचं नाही. आपण नेहमी ज्या पद्धतीने भजन करतो अगदी सेम तसंच करायचं. दाटसर झालं तर भजी छान असे टम फुगणार नाहीत. अगदी त्याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं. दोन कप बेसन पिठासाठी मला साधारण दीड कप पाणी लागलेलं आहे. हे प्रमाण जर तुम्ही घेतलं तर अगदी करेक्ट होईल. थोडंसं पातळ झालं तर तुम्ही याच्यामध्ये बेसन पीठ देखील ॲड करू शकता. अशा प्रकारे मस्त अशी ही आपलं बॅटर भज्यासाठी लागणारं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये बॅटर छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हातावर थोडासा क्रश करून ओवा घालून घ्यायचा, मग भज्याला खूप छान अशी चव येते. आणि अर्धा चमचा इथं खायचा सोडा देखील वापरायचा आहे, जास्त वापरायचा नाही, फक्त अर्धा टीस्पून मी इथे खायचा सोडा वापरलेला आहे. तर अशा प्रकारे हे सोडा टाकल्यानंतर याच्यावरती थोडंसं पाणी टाकून परत हा सोडा छान या बॅटरमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर अशा प्रकारे सोडा आणि ओवा टाकून घेतलेला आहे, मिक्स बॅटर करून घेतलेला आहे. आता इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि या मिक्सिंग बाउलमध्ये जे वाळलेले वेपर्स असतात ते घेतलेले आहेत. आता हे वेपर्स सगळ्यांकडेच असतात, त्या वेपर्सपासून आपण अतिशय झटपटीत मस्त असे बटाटे वेपर्स भजी बनवत आहे. तर चिप्स भजी असं म्हण म्हटलं तरी काय हरकत नाही, पण हे भजी खूप छान लागतात. पण इथे खूप महत्त्वाची टिप्स आहे, जे आपण वाळलेले वेपर्स घेतलेले आहे ते छान पाच ते सात मिनटं पाण्यामध्ये बुडले पाहिजे, बुडवून ठेवायचे आहे आणि जास्त छान असे भिजल्यानंतरच आपण याचे भजी करून घेणार आहे. जर हे वेपर्स छान भिजले गेले नाही तर मग भजी देखील छान होत नाही, त्याच्याकडे लवकर तुटत नाही. त्यासाठी वेपर्स छान पाण्यामध्ये भिजणं खूप गरजेचं आहे. साधारण मी पाच ते सात मिनटं हे पाण्यामध्ये असेच ठेवले होते आणि नंतर याच्यामधलं पाणी काढून घेणार आहे.
तर अशा प्रकारे हे बटाटे जर घरात नसतील आणि घरातल्या मंडळींना किंवा घरातल्या लहान मुलांना देखील बटाटे भजी खायची इच्छा झाली असेल तर असे वेपर्सपासून भजी एकदा बनवून बघा, खरंच खूप छान होतात आणि झटपट होतात. ह्या जे आपण वेपर्स बनवले ते अगदी पातळ असतं, त्यामुळे भजी देखील खूप छान कुरकुरीत आतून देखील होतात, कारण हे चिप्स आपण ऑलरेडी खूप पातळ बनवलेले असतात किंवा वाळल्यानंतर हे पातळ झालेले असतात. त्यामुळे अशा प्रकारे बटाटे छान पाण्या चिप्स छान पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. पाच ते सात मिनटं इथे तयार झालेलं आहे. त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. येथे खूप महत्त्वाची परत मी टिप सांगते की जर वेपर्स छान भिजले गेले नाही तर बटाटे भजी देखील छान तयार होत नाही. त्यासाठी वेपर्स पाण्यामध्ये छान भिजणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे पाच ते सात मिनटं झालेले आहेत पाण्यातून. आता हे आपण सगळे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता वेपर्सचा हल रंग देखील हलकासा झालेला आहे. अशा प्रकारेच पाण्यातून भिजल्यानंतरच हे काढून घ्यायचे आहेत. तर एका ताटामध्ये हे सगळे वेपर्स मी ते काढून घेतलेलं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे हे काढून झाल्यानंतर आता आपण याचे भजी बनवून हे पाण्यातून काढून घेतल्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं भज्यांसाठी याच्यामध्ये एक एक टाकायचे आणि पूर्ण बुडवून घ्यायचं. आणि कढईमध्ये मी अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल तेलामध्ये असे तेल छान कडकडीत तापल्यानंतर हे भजे अगदी असे सोडून घ्यायचे. जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे हे भजे आपण पटपट सोडून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची. मध्यम गॅसवरती हे भजे तळून घेतलं तर छान एकसारखे तळले जातात, नाहीतर मग वरून देखील हे करपले जाऊ शकतात. त्यासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, तेल कडकडीत गरम सुरुवातीला करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की कढईमध्ये टम्म फुगलेले आहेत, म्हणजेच हे बटाटा वेपर्स भजी मस्त असे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कलर देखील आला सुरेख आले, खूप मस्त असे टम्म हे बटाटे वेपर्स भजी फुगतात. तुम्ही बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहेत. आता हे खरपूस दोन्ही बाजून भाजल्यानंतर आपण काढून घेणार आहे. तर मस्त असे भाजून तयार झालेले आहेत. तर मस्त असे झटपटीत आपले बटाटे वेपर्स भजी तयार झाले आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.